संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिरात आषाढी महोत्सव साजरा केला होता. भाजपाचे जिल्हा चिटणीस अजय डहाळे यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाचे पाहुणे महानगर अध्यक्ष दिलीप कंदकर्ते, डॉक्टर सचिन उमरेकर, माजी नगरसेवक माजी विरोधी पक्षनेते बाळू खोमने, सुधाकर टाक, दिलीप सोडी, विजय डहाळे, संजय डहाळे, मधुकर टाक, लक्ष्मणराव शहाणे, दत्ता शहाणे, गोपाळ शहाणे, संजय डहाळे यांची उपस्थिती होती. AMK news, Nanded.
आज आषाढी एकादशीनिमित्त संत नरहरी सोनार महाराज मंदिरात आम्ही आषाढीचा भक्तिगीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर या कार्यक्रमाचे प्रमुख गायक शिवहर डांगे आणि कुमारी आकांक्षा मोतेवार हे दोन गायक होते. त्यांनी त्यांच्या भक्तिगीतातून सर्वांना मंत्रमुग्ध केलं आणि हा कार्यक्रम आम्ही गेले 4 वर्षापासून करत आहे. मी अजय डहाळे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा चिटणीस, नांदेड, हा कार्यक्रम मी आयोजित करत असतो. आम्ही सर्व भाऊ डहाळे, सर्व आम्ही परिवार हा कार्यक्रम नेहमी आयोजित करत असतो.